नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. शेतकरी मित्रांनो, यावर्षी ई-पीक पाहणी सर्व शेतकऱ्यांना बंधनकारक करण्यात आलेली आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचे बदल केले आहेत. यंदापासून ई-पीक पाहणी अर्थात लागवड केलेल्या पिकाची नोंदणी बंधनकारक करण्यात आली असून नोंदणी केलेले क्षेत्र आणि प्रत्यक्ष पीक विमा काढलेल्या क्षेत्रात तफावत आढळल्यास संबंधित शेतकऱ्याचा विमा रद्द होणार आहे. संबंधित शेतकऱ्याला काळ्या यादीत टाकून पुढील पाच वर्ष कृषी विभागाच्या एकाही योजनेचा लाभ मिळणार नाही. डिजिटल क्रॉप सर्वे या यापूर्वील नोंद नोंदणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. सहभागासाठी अंतिम मुदत एकतीस जुलै असून ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक ई-पीक पाहणी बंधनकारक केल्याची सध्या तरी सूचना देण्यात आलेली आहे. खरीप हंगामातील कांदा व कापूस या न या नगदी पिकासाठी पाच टक्के विमा असेल आणि उर्वरित अधिसूचित पिकासाठी हा हप्ता दोन टक्के असेल. मात्र हा हप्ता विमा कंपन्यांनी संभाव्य नुकसान भरपाईचा धोका लक्षात घेऊन कमी केला आहे. सुमारे अठरा जिल्ह्यातील काही पिकांसाठी हा हप्ता पाव ते एक टक्क्याच्या आत भरावा लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विमा विमा हप्ता कमी भरावा लागणार आहे. नुकसान भरपाईचे निकष तंत्रज्ञान आधारित असल्याने कमी जोखीम आहे. त्यामुळेच कंपन्यांनी हा हप्ता कमी केलेला आहे. एकूण तफावत आढळल्यास विमा हप्ता होणार जप्त. म्हणजे ई-पीक पाहणी आणि प्रत्यक्ष काढलेला विमा यात तफावत आढळल्यास विमा काही पातळीवर, म्हणजेच ई-पीक पाहणी आणि प्रत्यक्ष काढलेला विमा यात तफावत आढळल्यास विमा कोणत्याही पातळीवर रद्द करण्यात येणार आहे वा विमा हप्ता जप्त करण्यात येईल. तसेच विमा काढताना अन्य बनावटगिरी आढळल्यास संबंधित शेतकऱ्याला काळ्या यादीत टाकून पुढील पाच वर्ष कृषी विभागाच्या एकाही योजनेचा लाभ मिळणार नाही. यासाठी ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांकही बंधनकारक करण्यात आलेला आहे.